जिद्दीची पायवाट, आरतीची गोष्ट. आरती गावातल्या एका सर्वसामान्य कुटुंबात वाढली. तिला लहानपणापासूनच शाळा, शिकणं आणि खेळायला खूप आवडत होतं. तिचं हसत-खेळत बालपण एका अपघातामुळे अचानक बदलून गेलं. वयाच्या 9व्या वर्षी एका रस्त्यावरील अपघातात तिच्या डाव्या पायाला गंभीर इजा झाली. डॉक्टरांनी पाय कापावा लागेल, ती बातमी ऐकून तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आरतीसाठी हे फार मोठा धक्का होतं. शाळा सुटली, बाहेर खेळणं थांबलं, मैत्रिणी तिला भेटायला घाबरू लागल्या. समाजाने तिला अपंग या नावाने ओळखायला सुरुवात केली. तिची स्वतःवरची श्रद्धा दिवसेंदिवस कमी होत चालली. "मी आता काहीच करू शकत नाही," असं ती वारंवार म्हणायची. पण तिच्या आईने हार मानली नाही. तिनं रोज आरतीला समजावलं, तिचं मनोबल वाढवलं. घरात तिनं एक छोटासा चित्रकलेचा कोपरा तयार केला. आरतीला चित्रकलेची आवड होती, पण कधी गंभीरपणे घेतली नव्हती. अपघातानंतर तिने हळूहळू ब्रश हातात घ्यायला सुरुवात केली. रंग आणि रेषांमध्ये तिला एक नवा विश्वास मिळाला. दररोजचा सराव, आईचा पाठिंबा आणि स्वतःची मेहनत या सगळ्यांमुळे आरतीची चित्रं सुधारत गेली. तिची चित्रं लवकरच लोकांना आवडू लागली. एक ऑनलाईन स्पर्धेत भाग घेऊन तिनं दुसरं बक्षीस मिळवलं. ती तिच्यासाठी एक वळणबिंदू ठरली. आरतीने मग डिजिटल आर्ट शिकायला सुरुवात केली. व्हीलचेअरवर बसून ती तासनतास स्क्रीनवर काम करत राहायची. सुरुवातीला अनेकांनी तिला दुर्लक्षित केलं, पण तिच्या कलाकृती बोलत होत्या. सोशल मीडियावर तिचं पेज व्हायरल झालं. ती आता अनेक ब्रँडसाठी डिजिटल आर्ट डिझाईन करत होती. एक दिवस एका मुलाखतीत तिला विचारलं गेलं, "तुझ्या अपंगत्वाने तुला अडवलं नाही का?" ती हसून म्हणाली, "पाय गमावले, पण स्वप्नं नाही. शरीर थांबू शकतं, पण मन उडू शकतं. मी चालत नाही, पण माझी कला बोलते." आज आरती अपंग मुलींसाठी मोफत ऑनलाईन वर्कशॉप घेते. ती त्यांना शिकवते की शरीराचं अपंगत्व ही ओळख नाही, ती तर तुम्ही किती जिद्दी आहात याची परीक्षा आहे. ती म्हणते, अपंगत्व ही मर्यादा नाही, ती तर नव्याने जगण्याची संधी आहे. जेव्हा जग तुला तोडतं, तेव्हा स्वतःच्या आतली ताकद शोध. कारण प्रत्येक अंधारात एक दिवा असतो, फक्त तो पेटवायची हिंमत पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.